रात्र तिसरी मुकी फुले. बारकू, भाकरी खाल्ली की नाही रे? येतोस ना आश्रमात? शिवाने विचारले. आई वाढ ना लवकर, तिकडे सुरूसुद्धा होईल गोष्ट. बारकू आपल्या आईला घाई करू लागला. कसल्या रे रोज उठून गोष्टी ऐकतो? रोज तुझी घाई, जा उपाशीच, नाहीतर आल्यावर भाकर खा, बारकूची आई म्हणाली. बारकू खरंच निघाला. त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत. त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती, परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या. बारकू व शिवा जलदीने निघाले. वाटेत ठेच लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते. बोलो बंसरी धरीनू जय जयकार, श्याम सुंदर हरीनू जय जयकार अशी आश्रमातील भजनांची धून ऐकू येत होती. बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते. अहिंसा सत्य असत्येय ब्रह्मचर्य असंग्रह शरीरश्रम अस्वाद सर्वत्र भयवर्जन सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावे नम्रत्वे व्रतनिश्चय. श्यामने गोष्टीस सुरुवात केली. आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे. लहानपणी मला फुलांचा फार नाद होता. फुलासारखी सुंदर व पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल. पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर अनंत परिणाम केलेले आहेत. माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद. पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजे असत. जास्वंद, कर्ण, गुलाब, रास्तुरा वगैरे नाना फुलझाडे शेतावर होती. माझे वडील गणपतीचे मोठे भक्त. दररोज एकवीस दुर्वांची जुडी ते गणपतीला वाहायचे. खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधी वाहिल्या नाहीत. वाटेल तिकडे लांब जातील, परंतु हिरव्यागार झुपकेदार लांब दुर्वाच ते घेऊन येतील. देवाला साधी दुर्वा व्हायची, ती तरी चांगली नको का, असं ते म्हणत. माझ्या वडिलांपासून फुलांचे वेड मी घेतले, परंतु आईपासून फुलांवर प्रेम करावयास शिकलो. मी फुलांसाठी पहाटे उठत असे. आमच्या गावात बकुळ वृक्ष पुष्कळ होते. बकुळीची फुले फारच सुंदर व सुवासिक असतात. त्यांच्यात मधही असतो. लहान लहान जणू मोतीच अशी ती दिसतात. लहान लहान बटणेच जणू असे वाटते. बकुळीच्या फुलांच्या मी परड्या भरभरून आणायच्या. सकाळी फुले जमवून ठेवायची व दहा वाजता शाळा सुटून आल्यावर त्यांचे हार करायचे. वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत. सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवायची व सायंकाळी गुलबाक्षीची फुले गोळा करायची. सायंकाळी गुलबाक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे.
दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबाक्षीवरचीही फुले मी आणीत असे, कारण त्यांना ती थोडीच हवी असत. फुलांची आवड आहे कोणाला? देवपूजा कोणाला हवी आहे? देहपूजा करणारे सारे होत आहेत. फुलं तोडून कोणी शेंबड्या नाकात कोंबतील, नाहीतर घामट केसात खोवतील. फुले देवाच्या पूजेसाठी फार तर थोडी तोडावी, नाहीतर ती झाडावरच शोभून द्यावी. तेथे ती देवालाच वाहिलेली आहेत. आज मी फूल तोडू शकत नाही. फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्यमयी मूर्ती असं मला वाटते. परंतु लहानपणी देवासाठीच तोडून मी जमवीत असे. गुलाब गुलाबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलात भांडणं व्हायची. गुलबाक्षीची फुलं फार फार सुंदर असत. फुलांचा देठ लांब, बारीक व कोवळा असतो. देठाच्या टोकाला बारीक मणी असतो. गुलबाक्षीची फुले नाना रंगाची असतात. पिवळी, पितांबरी, लाल, पांढरी, शिटकावाची कितीतरी प्रकार. गुलबाक्षीचे काळे मणी फारच सुंदर दिसतात. माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या माळा करी. गुलबाक्षीची फुलांची माळ फुलांचे देठ एकात एक गुंतवून करतात. त्याला सुईदोरा लागत नाही. या माळाचेही अनेक प्रकार असतात. तोड्याची माळ, दुहेरी माळ. बायका निरनिराळ्या तऱ्हेने ती गुंफतात. त्या दिवशी रविवार होता. रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले वेचावयास जात असू. पाटी दप्तर घरी ठेवून तो जो आधी पळत जाईल त्याला अधिक फुले मिळत. परंतु रविवारी कोण केव्हा जाईल याचे नियम नसे. त्याच्या आधीच्या रविवारी मला एकसुद्धा फूल बाकीच्या फुलांनी मिळू दिले नाही मुलांनी मिळू दिले नाही. म्हणून त्या दिवशी मी निश्चय केला की आज आपण सारी फुले आणायची, लवकर जाऊन कळ्याच तोडून आणायच्या असं मी ठरवले. गुलबाक्षीची फुले चार वाजल्यावर फुलू लागतात. सायंकाळी नीट फुलतात. फुले फुलू लागल्याच्या आधीच मी जायचे ठरवले. बाहेर ऊन होते तरी मी निघालो. एक फडके बरोबर घेतले होते. तीन वाजण्याचा सुमार असेल. आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंद शास्त्र्यांच्या घरापाठीमागील गुलबाक्षीच्या कळ्या मी तोडल्या. गुलबाक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात. ते सारे घुबे मी तोडून आणले. घरी आल्यावर मी एक तामणं घेतलं व त्यात पाणी घालून कळ्या टाकून ठेवल्या. संध्याकाळी आई म्हणाली, आज फुले नाही का रे आणायला जात? मागच्या रविवारसारखा उशिरा गेलास तर एकसुद्धा नाही हो मिळणार. मग रडत बसशील. माळेला नाही तर नाही, पण दुपारतीला तरी चार आणून ठेव. मी तर केव्हाच आणून ठेवले आहेत. तू माळ करतेस का? मी विचारले. आण तर, मी येथेच तुळशीपाशी बसते, म्हणजे घरात डेखे पडायला नकोत, आई म्हणाली. मी तामणं आणावयास गेलो, परंतु ताम्हणातील फुले नीट फुलली नव्हती. ते पाहून मी खट्टू झालो. ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली.
हे रे काय पाणीसे टिपकत आहे? कळ्याच तोडून आणल्या होत्यास वाटतं, तरीच नीट फुलली नाहीत. श्याम, अरे झाडावर नीट फुलू तरी द्यावे की नाही त्यांना? एवढा काय अधाशासारखा गेलास उतावळा होऊन, असे आई मला बोलत होती. तोच शास्त्री बुवांकडची, धोंडोपंतांकडची बन्या, बापू, बाबी सारी मुले आली. श्यामने तुमच्या सारी आणली हो फुले फुले तोडून, आम्हाला एकही ठेवले नाही याने, बाबी म्हणाली. का रे श्याम, केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आलास सारी फुले? बापू बोलला. चोरट्यासारखा? मी नेहमी नाही वाटतं येत तुमच्याबरोबर फुले नेण्यासाठी, मी म्हटले. नेहमी आपण सारेजण बरोबर असतो, बण्या म्हणाला. तुम्ही मागच्या रविवारी मला उशीर झाला तेव्हा एकतरी फूल ठेवले होते का माझ्यासाठी? मी विचारले. पण मी माझ्या परडीतले देत नव्हते का? तूच फणकाराने निघून गेलास. मला का नाही थांबवलात? बरे बरे पाहून घेईन असं म्हणून तू गेलास. हा असा आज सूड घ्यावयाचा होता वाटतं, बाबी म्हणाली. माझी आई सारे हे ऐकून घेत होती. ती शांतपणे म्हणाली, बण्या, बापू, ही घ्या तुम्हाला फुले. पुन्हा नाही हो श्याम असं करणार. नाही ना रे श्याम? असं म्हणून आईने त्यांना फुले दिली. श्याम येत जा हो रोज संध्याकाळी फुले वेचायला, नाहीतर राग धरायचा असतो. का आत्ताच येतोस? आपण लपाछप चप्पो पाणी नाहीतर लक्ष्मीबाई ताक दे, डेरा फुटला मडकं दे, तो खेळ खेळू, बण्या म्हणाला. माझी आई म्हणाली, आता उशीर झाला आहे, उद्या खेळा हो बन्या बापू. मुले गेली. माझे तोंड गोरे मोरे झाले होते. आई मला म्हणाली, श्याम, दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नये, त्यांना विचारून आणायची. आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी. परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी की मुकी फुले तोडून आणणे. तू अधीर झालास, परंतु पदरात काही पडले नाही. फुलांना झाडावरच नीट फुलू द्यावे. बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाहीत. आईच्या दुधावर बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही. घरच्या साध्या अन्नाने जशी पुष्टी येते तशी खानावळीतील दूध तुपानेही येत नाही. झाडे म्हणजे फुलांच्या माता. झाडे कळ्यांना जीवनरस पाजीत असतात, त्यांना फुलवतात. झाडांच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात. फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी आणीत जा. आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील. बण्याच्या घरच्या देवाला मिळाली तरी ती देवांनाच ना. कोठे गेली तरी देवालाच मिळतील. आपल्या घरातील देवांना सारी फुले हवीत असे वाटू नये, ते देवाला आवडणार नाही. देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा. देवाला एक फूल मिळाले तरी पुरे, परंतु नीट फुललेले व्हा.
गड्यांनो, अशा खुडून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटले. आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळवते, घरात वाढवते, मग त्यांना जगाच्या सेवेस देऊन टाकते. त्याप्रमाणे फुलझाडे फुलताना वाढतात, रसमय गंधमय करतात व ती विश्वंभराच्या पूजेस देण्यासाठी तयार असतात. अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत. अर्धवट कामे नीट फुलत नाहीत, फळत नाहीत. जगात अर्धवट काही नको. जे कराल ते नीटनेटके, संपूर्ण, यथासांग करा. उशीर लागला तरी हरकत नाही. काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे. माझी आई मला म्हणे, श्याम, मुक्या कळ्या नको हो तोडू. त्यांना फुलायची संधी दे. त्यांना नीट फुलू दे.